इंदापूर इंदापूर जिल्हा पुणे. इंदापूर हा सोलापूर आणि पुणे जिल्ह्याचा शेवटचा तालुका आणि सोलापूरशी संबंधित उजनी धरणाशी संबंधित धरणाच्या जवळ असलेला तालुका आणि या तालुक्याचे आमदार दत्तात्रय विठोबा भरणे उर्फ मामा यांची जी मंत्रिपद यांना मिळताच इंदापूर गावामध्ये, इंदापूर शहरामध्ये मोठा स्क्रीन लावून त्यांचा शपथविधी पाहायला गेला. लोकांचं एवढं प्रेम आहे की येथे एक यावेळेस खूप मोठी आणि अतिशय तिरंगी अशा पद्धतीची लढत झाली. एक अपक्ष होते दूध संघाचे, आपले दूध डेअरीचे मालक, त्यानंतर एक दुसरे आपले एक पक्षांतर केलेले एक जण होते, त्यांच्या विरोधात माजी मंत्री होते ते, आणि तसंच असे दोन तीन रथी महारथी या दत्तात्रय मामाच्या विरोधात होते. तरीही लोकांचं एक प्रेम किंवा दत्तात्रय विठोबा धर भरणे मामा यांची रणनीती या दोन गोष्टीचा फायदा होऊन हे परत निवडून आलेले आहेत आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत. आता हे दत्तामामा भरणे यांचं वय छप्पन असून ते बी कॉमपर्यंत शिकलेले आहेत आणि ते एकोणीसशे ब्याण्णवपासून हे संचालक आहेत कारखान्याचे, आपल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची भवानीनगरच्या. त्यानंतर दोन हजार तीन ते दोन हजार आठमध्ये ते श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याचे चेअरमन म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे इंदापूरच्या. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवपासून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते संचालक होते आणि त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार तीनला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन पदही त्यांनी भूषवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा, बँकेच्या माध्यमातून त्यांचा संपूर्ण पुणे जिल्ह्याशी, सर्व बँकेच्या अखत्यारीत असलेल्या सर्व सोसायट्यांशी, बँकेच्या माध्यमातून असलेल्या सर्व शाखांशी तर त्यांचा संबंध येत गेला आणि ते एक माहिती त्यांना मिळत गेली. त्यानंतर असे विविध पदं, मग ते सहकारी सोसायटी असो, चेअरमन असो, असे विविध पदावर त्यांनी काम केल्यानंतर एकोणीसशे एक एक्क्याण्णव ते नव्याण्णवपर्यंत त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आपापलं एक महत्त्वाचं काम केलं आणि एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सक्रिय स्थापना झाली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, त्यापासून ते सक्रिय त्याचे कार्यकर्ते, सदस्य, नेते म्हणून त्यांनी काम केलं. आणि दोन हजार बारा ते दोन हजार चौदामध्ये तसेच पुणे जिल्हा परिषदेचे ते यावेळेस दोन हजार बारा ते चौदापर्यंत सदस्य म्हणूनही त्यांनी का ते काम केलं. आणि त्यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार चौदापर्यंत ते पुन्हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. म्हणजे पुणे जिल्ह्याची आणि राजकीय क्षेत्रातील लोकांची, सहकार क्षेत्रातील लोकांची त्यांची पूर्णपणे माहिती झाली त्यांना. तसंच आणि या ते पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांच्या एक उत्कृष्ट काम केलं त्यांनी त्यावेळेस आणि त्यांना त्याबद्दल समाज कल्याण विभागाचा दोन हजार तेराचा अपंग कल्याण राज्य पुरस्कारही त्यांनी त्यावेळेस मिळवलेला आहे. आणि मग त्यांच्या या कामामुळंच त्यांना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये एक विधानसभेवर त्यांना संधी मिळाली आणि ते विधानसभेचे सदस्य झाले, आमदार झाले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत. त्यानंतर परत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये परत ते आमदार म्हणून ते निवडून आले आणि त्याच वेळेस आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी एक जानेवारी दोन हजार वीसपासून सार्वजनिक बांधकाम, त्यानंतर मृदू जलसंधारण, वने, पशुसंवर्धन, दुग्ध विस विकास, मत्स्य व्यवसाय व सामान्य प्रशासन खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी का चांगल्या पद्धतीचं काम केलं. आणि त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये परत ते विधानसभेवर निवडून आले. हे तीन लोक जे होते ते माने एक आपलं दूध संघ दूध डेअरीचे आपले मालक, त्यानंतर दुसरे आपले हर्षवर्धन पाटील जे माजी मंत्री होते. तर असे अनेक रथी महारथी त्यांच्याबरोबर यांनी एक विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्या लढव ल निवडणुकीत मोठ्या फरकाने हे निवडून आले. आता इंदापूरचे जे प्रश्न आहेत महत्त्वाचे ते सोडवण्यासाठी मंत्री म्हणून हे दत्तामामा, त्यांचं नाव दत्तामामा म्हणतात त्यांना स तिथं, पण हे दत्तामामा आता विविध प्रकारचे विविध प्रश्न सोडवतील अशी एक आशा आहे. कारण त्यांच्या माध्यमातून इंदापूर शहराचा, इंदापूर तालुक्याचा आणि पुणे जिल्ह्याचा विकास होईल अशी एक लोकांना अपेक्षा निर्माण झालेली आहे. कारण हे एक फार मोठे आणि चांगले कार्यकर्ते आहेत आणि नुसते कार्यकर्ते म्हणून नाही तर त्यांना एक जिल्हा परिषदेचा, साखर कारखाना, सहकार क्षेत्रातील जिल्हा परिषदेचा म्हणजे एकंदरीत नगरविकास, त्यानंतर मंत्रिपदाचा, आमदारपदा आमदारकीचा असा खूप मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि तो अनुभव असल्यामुळे हे दत्तात्रय विठोबा भरणे हे आपलं मंत्रिपद सार्थकी लावतील अशी एक आशा आपल्याला करायला पाहिजे. आता मतदारसंघातील जे प्रश्न महत्त्वाचे आहेत तर तेथे एक उजनी ध धरणाच्या प्रश्नातला पाणलोट क्षेत्रातला पाणी कोणाला द्यायचं, काय करायचं, तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर तर दुसरा भाग तेथे आहे तो म्हणजे खेड्यापाड्यात रस्त्याचं जाळं सुधारणं, तो एक भाग आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं. त्यानंतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, खते, बी बियाणं, अवजारं यावरील का जी एस टी वगैरे असेल ते कमी प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रकारचे देणे, नाहीतर मग बऱ्याच बियाणामध्ये भेसळ असते. त्यानंतर अवजारं देखील चांगल्या पद्धतीचे येत नाहीत आणि जे रोग प प्रति प्रतिकारक जे तुमचे औषधं असतात तर ते औषधं देखील पिकांवर मारल्यानंतर त्यांचा काही परिणाम होतो अशातला काही भाग होत नाही. तेव्हा ते कृषी विभागाशी संदर्भामधील जे औषधं किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न ते सोडवण्यासाठी त्यांना अधिक प्रयत्नशील राहावं लागणार आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना, आता ही लाडकी बहीण योजना असो किंवा वयोश्री योजना असो, घरकुल योजना असो किंवा इतर सर्व प्रकारच्या ज्या योजना असतील संपूर्ण प्रकारच्या, तर त्या योजना घरोघर जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन त्यांचा सर्वे करून तहसीलदार किंवा तलाट्यामार्फत त्यांना जे दाखले पाहिजेत ते मिळवण्यासाठी प्रयत्न करून, कारण गरिबांना दाखले कोण देत नाही, ते काय दागा मिळत नाहीत, तर ते दाखले काढण्यासाठी देखील यांनी ठिकठिकाणी शिबिरं घेऊन आणि योग्य व्यक्तीला त्याचा फायदा मिळण्यासाठी प्रयत्न करणं हे त्यांचं काम राहणार आहे. तर हे दत्तात्रय विठोबा भरणे उर्फ दत्तामामा यांच्या कारकिर्दीस येणाऱ्या कारकिर्दीमध्ये आपण सुयश चिंतू आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम करावं अशी एक अपेक्षा आपण करू. तर इंदापूरचा जो कायापालट किंवा विकास होणार आहे तो हे दत्तामामा भरण्याच्या काळात होईल अशी एक आपण आशा करू. आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा.